एक झाड आणि तेही फणसाचं आणि त्याला देव म्हणून पूजल्या जातं, असं जर आपण ऐकलं तर आपल्याला थोडंसं आश्चर्य वाटेल, परंतु हे खरं आहे. कारण कोकण म्हटलं की एक विविध संस्कृतीशी जपणारी नाळ असणारी साधी भोळी माणसं अशी कोकणची ख्याती आहे. निसर्गाने सर्व काही भरभरून दिलेला कोकण म्हणजे जणू काही स्वर्गच. याच कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील सावंतवाडी तालुक्यात सांगेली हे एक गाव. या गावाचं वैशिष्ट्य असं की कोकणामध्ये शिमगोत्सव हा फार मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. विशेषतः कोकणामध्ये दोनच सण मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात, ते म्हणजे गणेशोत्सव आणि शिमगोत्सव. तर या शिमगोत्सवाला या सांगेली गावामध्ये फणसाच्या झाडाला ग्रामदैवत गिरोबा म्हणून पूजल्या जातं. इथल्या भोळ्या भाबड्या लोकांची संकल्पना ही केवळ ह्या निसर्गाला जपण्याची आहे. आज हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये आपण वड, पिंपळ, औदुंबर असे अनेक झाडं पूजतो, परंतु फणसाच्या झाडाला पूजल्या जाणारं हे कदाचित देशातील एकमेव गाव असेल. इथे अठरा बारा बलुतेदार, अठरा पगड जातीचे लोक आणि सर्व ग्राम ग्रामस्थ एकत्र येऊन एका झाडाची गिरोबासाठी म्हणून फणसाच्या झाडाची निवड करतात आणि मग शिमगोत्सवाच्या आदल्या दिवशी, होळीच्या आदल्या दिवशी त्या गावात त्या झाडाला गोलाकार कापून एका शिवलिंगाचा आकार दिला जातो आणि वाजत गाजत मिरवणूक काढून या देवा देवरूपी त्याला गिरोबा म्हणून ओळखलं जातं आणि त्याची गावातील एका मंदिरात प्राणप्रतिष्ठापना केली जाते. इतकं हे सुंदर नातं माणसाचे निसर्गाशी आहे. एकीकडे आपण पाहत आहोत की माणसं आपल्या हव्यासापोटी, पैशापोटी आणि विकासाच्या नावाखाली अनेक प्रकारचे मोठमोठे वृक्ष, झाडे हे तोडून टाकत आहेत आणि निसर्गाचा समतोल हा बिघडून जात आहे, ढासळून जात आहे. परंतु हे कोकण, ह्या गोष्टी, ह्या सांगेली गावातील एक सर्व लोक एकत्र येऊन आपल्याला निसर्ग आणि झाड जपण्याचीच जणू काही प्रेरणा देत असावेत असं वाटतं. या फणसाच्या झाडाला जेव्हा ते गिरोबा ग्रामदैवत म्हणून प्रतिष्ठापना करतात त्यावेळेस ही परंपरा फार जुनी आहे. तळ कोकणामध्ये तर संस्कृती, परंपरा ह्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणात मानल्या जातात. एक उत्सवरूपी, गणेशोत्सवरूपी जसं साजरा करतात त्याचप्रमाणे शिम शिमगोत्सव देखील इथे मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. हा शिमगोत्सव होळीच्या आदल्या दिवसापासून सुरू होतो आणि जवळपास आठ सात आठ दिवस चालू असतो. सावंतवाडीमध्ये हा या मोठ्या प्रमाणावर होतो. देव म्हणून ग्रामस्थ एकत्र एका फणसाचे झाड तोडून त्याच्यावर गोलाकार असून शिवलिंगाची स्थापना करून वाजत गाजत मिरवणूक काढल्या जाते आणि त्याला गावाच्या मंदिरात गिरोबा म्हणून प्राणप्रतिष्ठापना केल्या जाते. या झाडावर होळी व्यतिरिक्त केव्हाच शस्त्र चालवल्या जात नाही, ही त्यामागची खरी भावना. आणि प्रत्येकाला वाटतं की महाशिवरात्रीपासून हा जो गिरोबाचा उत्सव आहे तो साधारणतः आठ दिवस चालतो आणि प्रत्येकाला नेहमी असं वाटतं की माझ्या दारामध्ये जे फणसाचं झाड आहे ते गिरोबा आहे आणि तो गिरोबा, तो ग्रामदैवत, ती देवता ही माझ्यासोबत कायमस्वरूपी आहे. याच भावनेतून लोक इथे जगत असतात.
माझा गिरोबा जेव्हा माझ्या दारात आहे तेव्हा तो माझ्या मित्राप्रमाणे आहे आणि कोकणातील माणसं आपल्या मित्राला जशी हाक मारावी, मित्राला जसं मदतीमध्ये आनंदामध्ये सहभागी करून घ्यावं, त्याच उत्साहानं आणि त्याच जोशानं हे गा देवापुढे गाराणे मांडतात. आणि देवाने गा देवापुढे गाराणे मांडणारे कदाचित कोकणातील हेच असे एक एकमेव लोक असतील. ह्या जेव्हा ही मिरवणूक निघाल्या तेव्हा खांदा देण्यासाठी ह्या मिरवणुकीला आपलाही हातभार लागावा म्हणून अनेक तरुण उत्साही असतात. त्यावेळचं वातावरण हे आसमंत दुमदुमून निघालेलं असतं. यावेळी त्या क्षणी जो तो ती ऊर्जा असते, तो नाद असतो, तो ढोल ताशा ध्वनी याचे जे म्हणजे ज्यामधून येणारे जे तरंग असतात हे सर्व इतके मनाला भावतात. आणि एक वेळ अशी येते की यामध्ये बस स्वतःला झोकून द्यावं आणि सर्व काही विसरून जावं आणि निसर्गाचं ऋण आपल्यावर फार आहे आणि हे ऋणातून कसं मुक्त व्हावं याचाच विचार करत ही गिरोबाची मिरवणूक निघत असते आणि लोक स्वतःला झोकून देऊन ह्या गिरोबाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये हे असलेलं सावंतवाडी तालुक्यातील सांगेली गाव या ठिकाणी हा उत्सव चालला जातो. आपली संस्कृती, निसर्ग जपा आणि आपल्या निसर्गाला कशाप्रकारे जपता येईल, आपली संस्कृती, आपला निसर्ग कशाप्रमाणे देव म्हणून पूजता येईल, ही जर गोष्ट शिकायची असेल तर त्यासाठी कोकणाशिवाय.